नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार रवा कस्टर्ड केक. त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे, 2 चमचे कस्टर्ड पावडर, टुटी फुटी, पाऊण वाटी साखर, 2 चमचे दूध पावडर घेतलेली, इथं खाण्याचा सोडा हाफ टीस्पून खाण्याचा सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ आणि तेल आणि दूध लागणार आहे आपल्याला. दूध 1.5 वाटी लागेल. आता इथं या भांड्यात मी रवा टाकून घेते, साखर आणि या 3 वेलची. वेलची राहिलं होतं सांगायचं. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आता हे असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे पातेल्यात काढून घेते मी. आता हे पातेल्यात ओतून घेतलं आहे. याच्यात कस्टर्ड पावडर टाकून घेते, दूध पावडर, हा मैदा, मीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, हे तेल, दूध घेतलंय. आता ही टुटी फुटी टाकून घेऊया. आता याच्यात अर्धा चमचा विनेगर टाकून घेतले. मिक्स करून घेते.
आता इथे डब्बा घेतला आहे मी, त्याला तेल लावून सगळीकडे मैदा पसरून घेतलेला आहे. आता ह्याला असं टॅप करून घेते, म्हणजे मध्ये सगळं पसरलं जाईल. आता कुकर 10 मिनटं झालं मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्याच्याखाली एक स्टँड ठेवलं आहे. आता हे ठेवून देते, झाकण लावते. याची शिट्टी मी काढलेली आहे. आता बारीक गॅस करून ठेवते ह्याला 30 मिनटं. तर 30 मिनटं झालेली आहेत. केक उकडून बघूया. केक झालेला आहे, बरोबर 30 मिनिटात केक झालेला आहे. सूर्य अगदी छान निघाली. आता गॅस बंद करते आणि आता केक थंड होऊन देऊ. आता अशा प्रकारे आपला केक थंड झालेला आहे. आता कापून घेऊया. हे बघा किती छान झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.